संघटना आहे, जिल्हा पेरेंटची, शहरात सुद्धा लातूर महानगरपालिका असल्यामुळे शहर आहे, ग्रामीण भागामध्ये दहा तालुके आहेत, त्याच्यामुळे दहा तालुक्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे आमचे महिला, युवक, अल्पसंख्याक असे वेगवेगळे सेल आहेत, त्यांच्या नियुक्ती, तालुका स्तरावरती नियुक्ती, बूथ लेवलवरची एकंदरीत काम, या साऱ्याचाच आढावा त्या ठिकाणी घेतला. आणि याही तालुक्यामध्ये एकंदरीत राजकीय स्थितीचा अंदाज घेतल्याच्या नंतर एकेकाळी जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये कार्यरत होती त्यातल्या बहुतांश सहकाऱ्यांनी दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि या जिल्ह्यामधल्या सुद्धा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सहमती दाखवलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका लवकरच होतील. राज्यामध्ये महायुती म्हणून निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचं आहे. ते सामोरं जात असताना पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आज इथे आहे, नंतर उद्या परभणीला सुद्धा आढावा मिटिंग आहे. सामाजिक न्याय सेलचा आमचा राज्यभराचा सुद्धा मेळावा उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने संघटनेच्या कामाला आम्ही एकंदरीत बळकटी देत आहोत. आपल्यामार्फत या तालुक्यातील जनतेला, पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजावं, मराठवाड्यामध्ये सुद्धा पक्षाच्या संघटनेच्या सर्व सहकाऱ्यांना माहिती व्हावी यासाठीच आपल्याला या ठिकाणी बोलवलं. मी आपल्याशी संवाद केलेला आहे. आपल्याला काही मोकळेपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तुम्ही आलेला आहात. आता तुमची महायुती आहे, महायुतीचा काही फॉर्म्युला ठरला का? बत्तीस बारा चार अशा चर्चा आहेत. ब- बारा जागावर समाधानी आहात तुम्ही?
बत्तीस बारा चार ह्या कोणीतरी जाणीवपूर्वक पसरवलेल्या अफवा आहेत. मी प्रदेशाध्यक्ष म्हणून अधिकृत या ठिकाणी सांगतो की या संदर्भातली आमची प्राथमिक चर्चा सुद्धा झालेली नाही. या आठवड्यामध्ये प्राथमिक चर्चा होईल. मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचे पक्षाचे राज्यस्तरीय अध्यक्ष या संदर्भातला अंतिम निर्णय अमितभाई शाह यांच्या स्तरावरती दिलेला आहे.
किती जागेवर क्लेम केलाय आपण?
नाही, आम्ही अजून चर्चाच केलेली नाही. आम्ही ज्यावेळेला बसू त्यावेळेला एक उद्दिष्ट आम्ही ठरवलं की पंचेचाळीस प्लस, अशा वेळेला एक एक लोकसभा जागांचा आम्ही आढावा घेऊ. तिथे कुणा कुणा तीन घटक पक्ष आहेत प्रमुख, अधिक नऊ आमचे इतर घटक पक्ष आहेत, या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही त्या ठिकाणी दावा करू.
तर तुमचा काय आकडा असेल ना?
नाही, अजून आम्ही त्या संदर्भामध्ये आमचा क्रो कोर ग्रुप बसलेला नाही. ज्या वेळेला तिन्ही पक्षाचं बसायचं नक्की होईल त्याच दिवशी आम्ही आमची प्रमुख सहकाऱ्यांची बैठक घेऊ आणि सर्वसाधारणपणाने कुठल्या जागा लढवण्याच्या बाबतीमध्ये महायुतीमध्ये चर्चा करायची त्या संदर्भातला आम्ही निर्णय करू.
जसं शिंदे गटाचा आहे की बाबा आम्ही अठरा जागेवर निवडून आलो तो अठरा जागेवरती आमचा क्लेम आहे, तसा काही क्लेम आपण प्राथमिक दिलेला आहे का?
नाही, अठरा जागेवरती निवडून आले ते त्यांचा क्लेम, ते ते काय सांगतात त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया देणे योग्य राहणार नाही, कारण त्यानंतरही वेगवेगळ्या घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत, परंतु शेवटी त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. भारतीय जनता पक्ष एक प्रमुख पक्ष आहे, त्याच्यामुळे तेही त्यांची त्यांना किती जागा लढवायच्या आहेत, कोणत्या जागा लढवायच्या आहेत हे ते त्या ठिकाणी दावा करू शकतात. आम्हाला जे वाटतं ते आम्ही बोलू, पण ते सामंजस्याने शंभर टक्के होईल एवढा मला विश्वास आहे.
तर दादांनी दोन ऑगस्टला शपथविधी झाला दादाचा, हां तीन जुलैला.
तीन जून
आणि त्या अनुषंगानं सत्तेत समाविष्ट झाल्यावर जे काय तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर जे काय बॉडी असतात, म्हणजे पक्ष लेवलच्या किंवा त्यांच्या सत्तेतल्या, त्या बाबतीत लातूर जिल्ह्यात कुठल्याही म्हणजे ह्याच्यावर बॉडीवर पक्षाचे तुमचे दिसून येत नाही कार्यकर्ते.
कुठल्या कमिटी?
कमिटी संजय गांधी असेल, पुरवठा असेल,
शासकीय समित्यांच्या संदर्भामध्ये आमची एक समान समिती आहे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून चंद्रशेखरजी बावनकुळे, चंद्रकांतदादा पाटील, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, शिवसेनेकडून उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे आणि मोहन आपलं सॉरी राहुल शेवाळे आहेत. आमची चर्चा झाली, त्या पद्धतीने जिल्हा नियोजन समितीवरती नियुक्त्या झाल्या. मला असं वाटतं लातूरमध्ये सुद्धा नियुक्त्या कदाचित झाल्या असतील. इतर नियुक्त्या ज्या झाल्या त्याच्यामध्ये संजय गांधी समन्वय समिती आम्ही सत्तेमध्ये जायच्या अगोदर झालेल्या होत्या, त्याच्यामुळे एक फॉर्म्युला आम्ही नक्की केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही संघटना
नाही याच्या अगोदर काय नियुक्त झालेत ना.
तेच म्हटलं, आम्ही सत आम्ही सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी नियुक्त्या जरूर झाल्या, जशा जिल्हा नियोजन समितीच्या झाल्या तशा त्याही झाल्या त्या, कारण आमचा सत्तेतला सहभाग हा त्यावेळेला नव्हताच. स्वाभाविकपणाने जे सत्तेवरती दोन घटक पक्ष होते, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, त्यांनी नेमणुका केल्या. आमच्याही नेमणुकीचा तत्व ठरलेलं आहे, सूत्र ठरलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये त्या नियुक्त्या केल्या जातात.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर म्हणजे अजित पवार, अजितदादा त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झालेली आहे. आता पवार कुटुंबियामधले युगेंद्र पवार हे सुद्धा आणखीन एक या फुटीनंतर शरद पवारांच्या दिमतीला मदतीला आलेले आहेत. काल ते बारामतीमध्ये त्यांच्या कार्यालयात गेले आणि ते सुद्धा आता जाहीर प्रवेश करून पक्षप्रचारात उतरणार असल्याचं आहे. अजितदादा खरंच म्हणजे कुटुंबामध्ये एकटे पडलेले आहेत असं वाटतं का आपल्याला?
एक तर त्या संदर्भात मी काय फारसं बोलणं उचित होणार नाही, परंतु युगेंद्र पवारांनी काल कार्यालयाला भेट देणं म्हणजे फार काहीतरी मोठं घडलं असं मानायचं काही कारण नाही. इतके वर्ष ते कुठे सक्रिय पाहायला मिळाले नाही आणि त्याच्यामुळे एकाकी असणं किंवा नसणं कुटुंबामधला हा भाग वेगळा आहे, तो कौटुंबिक भाग आहे, त्यामुळे मी काय त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण बारामतीकर कुटुंब म्हणून अजितदादांना मोठ्या प्रमाणावरती स्वीकारतील, स्वीकारणार आहेतच. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला स्वीकारलेलं आहे त्याचा निकाल अतिशय स्वच्छपणाने मोठ्या फरकाने पाहायला मिळेल.
सुनेत्राताई आहेत उमेदवार तिथून?
एक असं आहे की संबंध कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सुनेत्रा वहिनी लोकसभेची निवडणूक लढवावी, केवळ बारामती विधानसभा पुरता सीमित नव्हे तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा तशापैकी इच्छा कार्यकर्त्यांनी प्रदर्शित केलेली आहे. पण जागा वाटपाचा निर्णय झाल्यावर आम्ही सगळेजण बसून निर्णय करू.
पवार साहेब प्रचाराला निघालेत, काल वळसे पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये होते, सगळीकडे ते सभा घेणार आहेत, कसं बघता तुम्ही?
असं आहे की आदरणीय पवार साहेब गेले साठ वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत. त्यामुळे पवार साहेब नेहमीच निवडणुकीच्या दृष्टिकोनातून गेले दीर्घकाळ पाच टप्पा महाराष्ट्रामध्ये प्रचार करत आले. यावेळेला ते प्रचार करणार आहे, शेवटी तो त्यांचा निर्विवादपणाने हक्क आहे. आम्ही आमच्या पद्धतीने प्रचाराला बाहेर पडूच. आम्हाला विश्वास आहे की दादांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या प्रचाराला आम्ही ज्यावेळेला बाहेर पडू त्यावेळेला आम्ही फार मोठं यश महाराष्ट्रामध्ये संपादित करू.
ऐंशीची पुनरावृत्ती करू म्हणतात पवार समर्थक, शरद पवार समर्थक सगळे.
एक खरं आहे की मी मगाशीच म्हटलं की साहेबांच्या वक्तव्यावरती मी काय त्यांनी जे काय मनोगत व्यक्त केलं त्याच्यावरती काही बोलणार नाही. आणि ऐंशीला खरं आहे की ज्याला बॅरिस्टर अंतुले साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते त्याला मी एक तरुण कार्यकर्ता होतो आणि मला आठवते की अंतुले साहेब रायगड जिल्ह्याचे असल्यामुळे माझा त्यांचा खूप अगोदर माझे वडीलही त्यावेळेला सभापती होते. त्यामुळे राज्यातील पन्नास आमदार हे अंतुले साहेब म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाले. स्वर्गीय चव्हाण साहेबांचा निर्णय पण त्याच कालखंडात झाला, यशवंतराव चव्हाण साहेबांचा. त्यानंतर सांगतात ती वस्तुस्थिती साहेब सांगतात ती खरी आहे. यावेळेला मात्र मी एवढं नक्की सांगेन, इतिहास बदलण्याची ताकद असलेला नेता त्याचं नाव अजित पवार. आता अजित पर्व आहे. यावेळेला ज्या आमदारांनी दादांची साथ दिली ते आमदार तर शंभर टक्के निवडून येतीलच, पण जेवढ्या जागा लढवू त्या जागेवरती सुद्धा आमचा स्ट्रायकिंग रेट मोठा राहील असा प्रदेशाध्यक्ष म्हणून विश्वास व्यक्त करतो. Pretty confident of that. आता आम्ही महाराष्ट्रात गेले पंचवीस वर्ष, म्हणजे मी राज्यमंत्री झाल्यापासून फिरत आलो, त्याच्या आधी फिरलेलो आहे चौऱ्याऐंशी पासून. त्यामुळे एकंदरीत जनतेचा मनातला कौल काय तो वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या मध्ये आपण ज्यावेळेला दौऱ्यावरती जातो त्यावेळेला अनुभवायला मिळत असतो.
इतिहास बदलणारी ताकद आता भाजप सोबत गेल्यामुळे राहिली का त्यांची?
त्या आपल्याला निवडणुकीमध्येच ते पाहायला मिळेल. कोणा राजकीय पक्षाच्या सोबत गेलं म्हणजे ताकद कमी होते असं मानण्याचं काही कारण नाही. शेवटी निवडणुका हाच त्याच्यातलं ताकद आहे की नाही, जनमताने घेतलेल्या निर्णयाला समर्थन केलं आहे की नाही, आणि निवडणुका हे एकच पॅरामीटर आहे. आमच्या सभांना गर्दी प्रचंड होते, पण आम्हाला जाण आहे आणि भानही आहे की अजून निवडणुका व्हायच्या आहेत. पण एक नक्की सांगेन, ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या पक्षचिन्हावरती लढवल्या जात नाही, पण तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे निकाल लागले. त्याला स्वाभाविकच भारतीय जनता पक्ष क्रमांक एकला, दोन नंबरला दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही अभूतपूर्व यश मिळवलं, तीन नंबरला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला यश मिळालं, मग उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला यश मिळालं, मग काँग्रेसला मिळालं आणि मग आमच्यातला राहिले त्यांना मिळालं. त्यामुळे आमच्या घेतलेल्या निर्णयाचं पाठबळ लोकांचं किती आहे त्याची लिटमस टेस्ट, जस्ट ट्रेलर, तो म्हणजे ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत्या. पण तरी आता लोकसभा आहे, बघूया.
दादा भारी पडतील का पवार साहेबांवरती?
मी कोणाला भारी पडतील हे म्हणत नाही, कारण तेवढंच वाक्य तुम्ही दाखवा. पण
नाही, लोक पवार साहेबाकडे बघून जुळलेले आहेत आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये आणि आता दादा वेगळे झाले पवार साहेबाकडून.
एक असं आहे की मी तेच आपल्याला वारंवार मगापासून सांगतो आहे की लोक कोणाशी जोडलेली गेली पंचवीस वर्षामध्ये आहेत हे आता निर्णायकरित्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अनुभवाला शंभर टक्के मिळेल.
लोकांची मनस्थिती काय राहील?
सर, आता तुम्ही आढावा बैठक घेतली, कार्यकर्त्यांशी संवाद साधला. लातूर जिल्ह्यामध्ये तुमचे दोन आमदार आहेत, तर त्या दोन्ही मतदारसंघामध्ये काय स्थिती वाटते तुम्हाला? त्या दोन्ही जागा निवडून येऊ शकतील का भविष्यामध्ये, किंवा कमकुवत कोणती होती?
एक तर आज बाबासाहेब नाहीत, कारण बाबासाहेब परवा मला मुंबईमध्ये भेटले होते. आमची दर मंगळवारी आमदारांची बैठक असते, त्यांची आज डॉक्टरांच्याकडची अपॉइंटमेंट असल्यामुळे ते या ठिकाणी नाहीत. दोन्ही आमदार दोन्ही जागेवरती आम्ही शंभर टक्के यश मागच्या वेळेपेक्षा जास्ती फरकाने मिळवू.
शहरामध्ये मागे राष्ट्रवादीचं बळ होतं, परंतु नंतर महानगरपालिकेत देखील झिरोपर्यंत यावं लागलं त्यांना. आता तरी तुमच्या ह्याच्यात होणार आहे का बघा.
एक असं आहे की प्रत्येक निवडणुकांच्या मध्ये समीकरण एक वेगवेगळं राहतं. मागची महानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला राज्यामध्ये शिवसे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार होतं. विलासरावांचं या मतदारसंघातलं प्राबल्य वर्षानुवर्षाचं आहे आणि मी पण विलासरावांचा एक सहकार्य म्हणून मलाही त्यांना त्यांची फार मोठी राजकीय ताकद मला नेहमीच त्या ठिकाणी मिळाली. मागची महानगरपालिकेची निवडणूक ही भाजप आणि काँग्रेस याच्यामध्येच जास्ती झाली, तर आम्ही थोडेसे मागे राहिलो. पण यावेळेला आता आम्ही पूर्ण तयारी महापालिकेची करतो, आम्हाला चांगलं यश मिळेल.
बरं, अशोक चव्हाण साहेब
राष्ट्रवादी वाढू दिली नाही, आता तुम्ही मेळाव्यात सांगितलं की राष्ट्रवादी वाढू दिली नाही. मेळाव्यात आता बोलताना म्हणलात
असं वाढू दिली ना असं नाही म्हटलं मी,
नाही, दोन आमदार असून वाढलीच नाही ना आतापर्यंत लातूर.
नाही नाही तसं तसं तसं
ओव्हरऑल राज्यात वाढू दिली नाही, शरद पवार वाढू दिली कसं?
असं नाही माझं वाक्य. नाही नाही असं माझं वाक्य नाही. माझं वाक्य मला दाखवा आणि मी त्याचं लगेच उत्तर देईन. रस्ते वाढू दिले नाही मी असं म्हटलं मी असं म्हटलं दोन हजार चार सालामध्ये सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या, त्यावेळेला राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता तर राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये अजून खूप मोठ्या प्रमाणावरती खोलवर गेली असती, असं माझं वाक्य आहे. कॉन्टेक्स्ट त्याचा तुम्ही कॉन्टेक्ट समजून घ्या. तुम्ही काय करणार, असं असं चिरफाड केल्यामुळं ते पाठचं राहतं बाजूला आणि मग पुढचं येतं. माझा वाक्य संदर्भ जो होता तो हा होता की दोन हजार चारला एकाहत्तर जागा आमच्या निवडून आल्या आणि ज्या वेळेला नेहमी आघाडी किंवा युती होत असते त्यावेळेला एक अलिखित असं सूत्र असतं की ज्याच्या जागा जास्ती त्याचा मुख्यमंत्री. त्याच्या आधारित माझं ते वाक्य आहे आणि त्याच्या त्या वाक्यावर मी ठाम आहे, आत्ताही ठाम आहे.
मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अजूनही तो समाज म्हणजे असंतोष आहे समाजात. त्यात जरांगे पाटलांनी आता रस्ता रोको करा म्हणून आदेशही दिले. कसं बघताय आपण?
सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही आमची भूमिका आहेच. ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, मी त्या सरकारमध्ये मंत्री होतो, त्यावेळेला सुद्धा आम्ही आरक्षण दिलं, परंतु ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. ते टिकलं, ते खारिज करत असताना मागासवर्ग आयोगाची जी शिफारस होती ती पूर्णपणाने रद्दबातल माननीय सर्वोच्च न्यायालयाने ठरवली आणि त्यांच्या निकालपत्रामध्ये काही विशिष्ट बाबी त्यांनी नमूद केल्या होत्या. यावेळेला मात्र महायुतीच्या सरकारने, एकनाथरावांच्या नेतृत्वात, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, या सरकारने कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण द्यायचं असं पहिल्यापासून ठरवलं होतं. त्याच्यामुळे विलंब झाला. पण विलंब होत असताना मागासवर्ग आयोगही नेमला गेला. मागासवर्ग आयोगाने महाराष्ट्रातून सगळी माहिती संकलित केली. आता कायद्याच्या कसोटीवरती ते आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे आरक्षण शंभर टक्के टिकेल असा मला विश्वास आहे. आता एक भाग दुसरा आहे की जरांगेजी काय म्हणतात वगैरे वगैरे. मराठा समाजाला आज आरक्षण जे दिले ते दहा टक्के दिले, शैक्षणिक आणि सामाजिक दिले. आता दुसरी जी मागणी आहे की ओबीसी म्हणून ओबीसी मधलं आरक्षण दिलं जावं. पहिल्यापासून सरकारने स्पष्ट केलेलं होतं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा, की आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ते आमच्या सर्वांचं मत आहे. नव्हे तर ज्या वेळेला सर्वपक्षीय बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा एकमताने निर्णय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. माझी आपल्या मार्फत जरांगेंना विनंती आहे की सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलं जावं आणि शेवटी कोणाही घटकातलं आरक्षण दिल्याने त्याचा सुद्धा एक अभ्यास केला जावा. उद्या ओबीसी मधनं आरक्षण दिलं तर ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्के आहे, त्यातनं दिल्या गेल्याने ती टक्केवारी वाढणार नाही, त्यामुळे त्याच्याने किती फायदा होईल आणि दहा टक्के स्वतंत्र दिलं गेलेलं आहे त्याच्याने किती फायदा होईल. सरकारला तर शंभर टक्के वाटतं, आम्हालाही वाटतं की त्याच्याने अधिक फायदा आहे, त्यामुळे त्या नवीन घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करावं अशी आमची विनंती आहे.
हे दहा टक्के दिलेलं आम्ही मागितलंच नव्हतं, आम्ही ओबीसी मधनं मागत होतो आणि हे दहा टक्के आम्हाला पाहिजेच नाही असं सुद्धा ते म्हणतायत ते. आणि जे
आतापर्यंत सकल मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने राज्यभरामध्ये खूप मोठे मोर्चे काढले, ते अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये झाले. त्याच्यातून त्या सबंध मोर्चातून आणि वेगवेगळ्या मराठा समाजाच्या ज्या संघटना आहेत या सर्वांनी मिळून मराठा समाजासाठी वेगळंच आरक्षण नेहमीच मागितलेलं आहे. जरांगे साहेबांचं आरक्षणाच्या बाबतीमध्ये आताचं जे मत आहे किंवा सुरुवातीला त्यांनी जे मांडलं ते मला असं वाटतं की निजामाच्या कालावधीमध्ये असलेल्या नोंदी वगैरे वगैरे त्या बाबतीमध्ये त्या संदर्भात सरकारने पावलं त्या ठिकाणी उचललेली आहेत. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता दिलेल्या आरक्षणाचा लाभ किती आहे त्याचा कुणीतरी व्यवस्थित अभ्यास प्रत्येकाने केले तर सरकारने सुद्धा केलेला आहे. हा एक अतिशय आनंदाचा क्षण गेल्या अनेक वर्षाच्या आंदोलनाचा असं मी मानतो.
पण जरांगेंना काही आवाहन करा का, कारण आता परीक्षा
मी केलं ना आपल्या मार्फत, माझी विनंती केली, मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझी विनंती आहे, मी वेळोवेळी विनंती करत आलो की आणि आताही करतोय की सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत त्या ठिकाणी व्हावं.
परीक्षा चालू आहे विद्यार्थ्यांना.
पण आता कुणबी प्रमाणपत्र देणं सुरू राहील का बंद होईल?
सरकारने त्या बिलामध्ये जे नमूद केलं असेल त्याचं का मी पूर्णपणाने वाचन केलेलं नाही, त्यामुळे त्याच्यातली बाब स्पष्ट असेल.
जरांगे पाटील म्हणतात आम्हाला पूर्णपणे फसवले आणि लोकसभा झाली तर यांनी आम्हाला देणार नाहीत, कारण हे सरकार आम्हाला आरक्षण देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आता सरकार या बाबतीमध्ये सरकारकडनंच उत्तर येईल ना, सरकारचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत ते या संदर्भातली माहिती देतील.
तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपला भाजपच्या गळाला तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपला भाजपच्या गळाला लागले. त्याच्यानंतर चर्चा सुरू झाली की राष्ट्रवादीच्या गळाला पण अजित अजितदादांच्या गटाला की बरेच आमदार येणार आहेत अशी चर्चा आहे. मिटकरी तुमचे प्रवक्ते त्यांनी सुद्धा बोलले की सात आठ लोक आमच्याही संपर्कात आहेत. काय आहेत नावं तुमच्याकडे?
निवडणूक आयोगाच्या निकालाच्या नंतर आमच्या संपर्कात येणाऱ्या आमदारांची आणि प्रमुख नेत्यांची सुद्धा संख्या मोठी आहे. अनेकांचा दादांच्या जवळ संपर्क आहे, काहींचा प्रफुल्ल पटेलांच्या जवळ आहे, काहींचा माझ्याजवळ आहे. ज्यावेळेला निर्णय होईल त्यावेळेला आपल्याला कळू.
असंच आहे का मोठा मासा?
तुम्ही वापरला तो शब्द वापरणं योग्य नाही, पण काही वजनदार राजकीय ताकद असणारे नेते नक्की आहे.